कलर्स मराठीवर बिग बॉस मराठीचे नवं पर्व लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. येत्या 28 तारखेपासून याचं हे नवं पर्व सुरू होत आहे. नव्या पर्वाचे विविध प्रोमो सध्या प्रेक्षकांची उत्कंठा वाढवताना दिसत आहेत. बिग बॉसच्या या नव्या पर्वाचं सूत्रसंचालनाची जबाबदारी प्रसिद्ध अभिनेता रितेश देशमुख साकारतोय. या खेळात कोणकोणते स्पर्धक सहभागी होणार याबद्दल अधिकृत माहिती समोर आली नाही, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून सध्या विविध नावांची चर्चा रंगली आहे. त्यामध्ये एका अभिनेत्याचं नाव विशेष चर्चेत आलं आहे. आता खुद्द या अभिनेत्यानेच त्याच्या पोस्टमधनं याबाबत मोठी हिंट दिली आहे. हा अभिनेता म्हणजेच शुभंकर तावडे. या संदर्भात कलर्स मराठीने सुद्धा एक प्रोमो शेअर केला होता. वेड लावणारं प्रेम तर त्याच्याकडून शिकावं, पण तो आहे तरी कोण, असा सवाल या प्रोमोमध्ये करण्यात आला होता. आणि या प्रोमोच्या बॅकग्राऊंडला वेड सिनेमातील वेड लावलं हे गाणंही वाजत होतं. तर रितेश देशमुख निर्मित, अभिनीत आणि दिग्दर्शित वेड या सिनेमात शुभंकर तावडेने महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. त्यामुळे सध्या शुभंकरच्या नावाची एक जोरदार चर्चा रंगली आहे. शुभंकरने नुकतीच एक इंस्टाग्राम स्टोरी पोस्ट केली आहे. यामध्ये तो बिग बॉसच्या घरात जाणार असल्याचं हिंट मिळतंय. तर या पोस्टमध्ये शुभंकर म्हणतोय, हा सीझन काहीतरी वेगळं असणार आहे. मी पावसाबद्दल बोलतो आहे की आणखी काहीतरी वेगळं आहे. जे काही असेल पण मी कुठेतरी नक्की जाणार आहे. आता या पोस्टमध्ये त्याने बीईचा उल्लेख बीबी असा केला आहे. त्यामुळे शुभंकर लवकरच बिग बॉसच्या नव्या हंगामात दिसण्याची दाट शक्यता आहे. तर तुम्ही शुभंकर तावडेला bigg boss marathi season 5मध्ये बघू इच्छिता का, हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.